नुकतंच भानसोली मंडळ कृषी अधिकारी कर्जत, तालुका कर्जत येथे आत्मा अंतर्गत प्रक्रिया उद्योग शेतीशाळा तसेच आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष दोन हजार तेवीस अंतर्गत महिला शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. सदर शेतीशाळेत कृषी पर्यवेक्षक गलांडे सर यांनी P M F M E योजनेविषयी माहिती दिली. तसेच बी टी एम रेश्मा मते यांनी नाचणी पिकाचे आहारातील महत्त्व याबाबत मार्गदर्शन केले. तसेच कृषी सहाय्यक अनुराधा अंधारे, रेश्मा मते, मीनल देशमुख यांनी नाचणी लाडू व नाचणी बर्फी याचे प्रात्यक्षिक करून दाखवले व आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्षानिमित्त शपथ घेण्यात आली. तसेच त्याचे महत्त्व पटवून देण्यात आले. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Karjat.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.